नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 9 नोव्हेंबर वार रविवार आपणास घेऊन आलो आहे मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये. तर मित्रांनो, चला या ठिकाणी 3 ते 8 महिने लागण म्हशीचे लाईव्ह बाजार भाव आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघून घ्या, परभणी येथील सुप्रसिद्ध असलेले अकबर बादशाह हे व्यापारी आपण यांच्या दावणीला आले मित्रांनो. तर ते आज त्यांनी नांदेडमध्ये देखील आपली दावण आणलेली आहे. दादा, किती आहेत म्हशी आज?
म्हशी चार आहे.
चार हाता बघून घ्या, वगारी सुद्धा हातातून यांच्याकडं आणि तीन म्हशी हाता. हे वासरू आणि म्हैस आहे दोन्ही बी?
वासरून म्हैस दूध आहे.
बरं, दूध आहे किती?
हा, 8 लिटर, 8.
8 लिटर, 4-4 लिटर दूध आहे. किती महिन्याची गाभणी आहे?
नाही, गाभण नाही, दूध.
गाभण नाही, दुधाचे आहे. काय रेट ठेवला?
एक दहा.
1,10,000 हिच?
दूध दिलं 8 लिटर.
बघून घ्या, कोणती जात मोडती होय गावरानमध्येच आहे की एक दहा लई वालेत.
म्हैस चांगली आहे.
तुमचं काय डावर राहते? या वगाराचे काय सांगायला?
तिचे 22-22 हजार रुपये.
22-22 हजार रुपये सांगायला वगाराचे. बघून घ्या, दोन वगार राहते. पलीकडीचे? इसकी क्या बता रहे? ये गॅबिन है? ये गॅबिन है क्या मामा?
हा, 5 महिन्याची, पाच.
5 महिन्याचीचा रेट?
पाच बघा ना म्हैस. तिचे 85.
85,000 सांगायला. बघून घ्या, 5 महिन्याची गाभण आहे, 85,000 म्हणाले. हिला दूध किती आहे?
5-5 लिटर दूध आहे, 5 महिन्याची गाभण आहे.
दिवसाचं पाच, अडीच अडीच लिटर दूध आहे.
ती मोठी एक म्हैस बघा.
तिकडे वर तिकडे.
हा, इकडे इकडे, 5 महिन्याची आहे.
हिचं काय सांगायला 5 महिने?
एक दहा.
मोठीचे?
एक दहा, 5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण, 1,10,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा हिचा.
हा, 5 महिन्याची.
दूध किती आहे हिला?
तिला आता एक टाइम 5 लिटर दूध आहे.
5 लिटर दूध आहे एक टाइम. वडकी पुढे.
आणि किती?
माग शेपट्या मारालेत म्हशी. एक टाइमचं दूध आहे, 5 महिन्याची गाभण आहे, 1,10,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे जापरामध्ये. सांगा मोबाईल नंबर.
9970.
9970.
5452.
5452.
65.
65. ते दोन्ही वगारी जमून देता की?
हा, बिलकुल देऊ, तुम्हाला देऊ.
आम्हाला नाही हो. काय रेट फायनल काय होईल वगारायचं?
त्याचे 21 21.
21 21 न होतील. हिचं काय होईल?
हिचे एक दहा सांगाल.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हा, देतात.
ठीक आहे. आज 9 नोव्हेंबर रोजी आपण अमर खान यांच्या दावणीला आल्या, जे व्यापारी प्रसिद्ध आहेत. गंगाखेड, नांदेड आणि परभणी या ठिकाणी त्यांची दावण असते. लागण जापर म्हशीचे. कितने आहे रे जानवर?
सात राहिलेले आहे.
10 मधले तीन गेले, सात राहिलेत. हिचं काय रेट आहे?
याचा रेट का? 140.
1,40,000 सांगालेत. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. किती महिन्याची? 4 महिने.
लागत आहे.
4. बर बर. ते पलीकडीचं?
हे 6 महिने लागत आहे.
हा, रेट? रेट?
130.
1,30,000, 6 महिन्याची लागत आहे. जापर बघून घ्या मित्रांनो. पलीकडीचं काय?
5 महिने लागत आहे.
5 महिन्याची लागत. हिचा रेट?
रेट 120.
1,20,000 रुपये. दूध नाहीत कोणतीला आहे? बर, हिचं काय वगैरेचे?
हे वगैरे 21.
1,20,000. किती महिन्यातला?
4 महिने लागत आहे, दुसरा नाही.
बर, दुसऱ्या नाही, 4 महिन्याची लागत आहे.
दातीला चार दात पिल्लू आहे.
चार दातच आहे. बर.
चार दात आहे.
पलीकडीच काय सांगितलं?
याचे बी 21.
21. किती महिन्यात लागत आहे?
5 महिने लागत आहे.
5 महिन्याची लागत आहे. 1,20,000 रुपये सांगायले, बघून घ्या. हिचं?
याचे 21.
21. किती महिन्यात लागत आहे?
4 महिने लागत.
4 महिन्यात लागत आहे. हे पलीकडे दिल्या?
हे राहिलेले.
हिचं काय सांगितलं?
हे बी 4 महिने लागत आहे. याचे 1.5.
1,05,000, 4 महिन्याची लागत आहे म्हणाले, बघून घ्या. पलीकडे?
हे दोन विकलेले आहे.
दोन केवढ्या केवढ्याला दिल्या ते?
हे 1.20ला दिलेली आहे, 95ला दिलेली.
95ला दिली एक, 1.20ला दिली. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर बोलो भाई, मोबाईल नंबर 9923.
9923.
37.
37.
7352.
7352. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार किमतीमध्ये. चालते, ठीक आहे. पाठीमागून दावण बघून घ्या मित्रांनो म्हशी. यांच्याकडे 10 म्हशी होत्या, 10 मधल्या तीन विकल्या मित्रांनो, सात राहिल्यात. पूर्ण सात म्हशीचं पाठीमागून बघून घ्या व्हिडिओ. पूर्ण लागण म्हशी आहेत 3 ते 8 महिन्याच्या. नोव्हेंबर रोजी आपण वाखारीकर मामा यांच्यात लागण म्हशीच्या दावणीला आलेल्या आहे. यांच्याकडे पारडी फार जोरात आलेली आहे गिरजापूरमध्ये. मामा, काय रेट ठेवला हिचा?
45,000.
45,000 रुपये सांगाले. दाताला?
झालं नाही दादा.
दाताला आलं नाही. वय काय असेल हिचं?
वयाचं 2.25 वर्ष असेल.
2.25 वर्ष वय असेल. बघून घ्या, हिटवर यायला आहे.
ते मोरे साहेब.
हो, हिटवर यायसारखी झाली. 45,000 रुपये रेट सांगाले, बघून घ्या. टॉपची पारडी आहे.
इकडे आहे का फक्त तुम्ही? तुम्हाला सगळं.
मामा, इकडे मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार की? जमून देणार किमतीला?
बिंदास, बिंदास, बिंदास.
काय होईल फायनल?
होईल काय तरी, आल्यावर होईल काय तरी.
मामा, हे किती महिन्याची गाभण आहे?
हे किती महिन्याचे रे?
चारची चार.
काय रेट सांगितला हिचा?
दिलेली आहे ही 72,000.
72ला दिली का? बसू द्या मग.
ही बघ द्या.
ही केवढ्याला दिली?
ही 70ला.
70ला. ही मधली?
मधली 75ला.
75ला दिल्या.
हा, पुऱ्या दिल्या हो.
हे?
तुम्ही टेम केला, हे द्यायला दिला दिला 1,45,000ला हे जोडा.
जोडा दिला 1,45,000ला. बर बर.
हो, चव्हाणला. इकून एक पोरा तू.
चला, ती पलीकडे.
नाही, नाही, हे घेणार आहे पाव द्या गो बिचारायला.
हे कुठले होते?
ये लेकरा, ये. हे उमरगडच्या पुढे.
नागापूरचे. बर बर.
ये इकडे मग.
1,45,000ला ही जोडी दिली. बर बर. किती किती महिन्याची का पण? 5-5 महिन्याच्या. पलीकडे.
हे तीन बाप लेकर होते.
बर बर. ही राहिली की दिली?
ती हे राहिली जाफर.
हिचे काय सांगितले?
महिन्याची.
6 महिन्याची गाभणी. काय रेट?
तिचे 95,000.
95,000 सांगायला. दूध वगैरे आहे नाही?
दूध नाही आता.
तिचं?
ही 6 महिन्याची.
रेट?
रेट हिचे 85.
हा? 85,000. बघून घ्या मित्रांनो रेट. 6 महिन्याची गाभणी सांगायले, मुरामध्ये आहे हे. हिचं काय सांगितलं मामा?
हे 3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची. हिचा रेट?
हिचा रेट जवळ 72,000.
72,000 सांगायले, बघून घ्या. दूध आहे हिला?
दूध आहे ना.
बरं, पलीकडीला?
ही 4 महिन्याची.
रेट?
हिचे रेट 85.
85,000. पलीकडे ती उभी आहे ती?
हिचे 85, 3.5.
मित्रांनो, बघून घ्या. पण आता 12 वाजलेत आपल्याला बाजारमध्ये यायला आज 9 नोव्हेंबरचं. तर वाकरकर मामाचं म्हणणं आहे की तुम्ही येईपर्यंत आमचे निमे शिमे ढोरं विकून चले.
काय बोला आता तुम्ही.
मामा, हे कृपादृष्टी आमचीच आहे, तुमचीच आहे. दावण फेमस झाल्यामुळं बाजारात या, उतरल्या उतरल्या जनावर निम्याच्या वर विकून चले.
हो हो हो.
सांगा मोबाईल नंबर.
96.
96. आता घरी आहात की काही?
घरी तीन आहेत.
बरं, 96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80.
दिलेलं म्हशी आम्ही इथं टाकणार.
यायच्या दावणीला लागत मशीन 90,000च्या मध्येच सगळ्या, 70,000पासून 90,000पर्यंत बस. चला.
या पहा इकडे.
हे दोन वगैरे काय सांगितले?
हे वगैरे देऊन टाकले 32,000ला.
32,000ला दोन वगैरे दिले. हिचे काय सांगितले?
ही बी दिली हो.
केवढ्याला दिली?
56,000ला.
ही पलीकडे?
ही राहिली.
बर, हिचा रेट?
70,000.
त्या जाफरचा पलीकडे?
जाफर दिली हो.
ती केवढ्याला दिली मग? सट्ट्यावर दिली हे? बर बर. चला, ती वगार गावरान.
हे गावरान आहे.
हा.
तिचा मी घेईन, माझ्या संग नका तिचा.
<laughs> ये तुमची नाव काय?
आपलं जवळ होतं ते. सट्ट्यावर जवळ आहे. उडी उडी.
हिचे काय सांगायला?
ते म्हशीच्या संच आहे हो.
संगच होय?
हा.
हिच्या संग देऊन टाकले हे.
हाव.
चला, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर शिवकृपा डेअरी फार्म वाकारी इथूनही देणार जनावर.
कोठून देणार.
हा.
घरी आला तर 2,000 ना कमी देणार.
बर, आणि चॅनलहून आलं तर?
चॅनल आलं तरी मग द्यावाच लागेल ना हो.
हा.
म्हणजे बाजारात
डिस्काउंट काय आहे काय चॅनलहून आल्यावर?
बाजारात लोकांबरोबर विकावं लागेल.
बर बर. नाही, चॅनलहून आल्यावर डिस्काउंट आहे का काय?
बिलकुल, तुम्ही झाडे मोरे साहेब, डिस्काउंट द्यावा लागेल ना.
बर बर, चालते, ठीक आहे.
जवळा बाजार.
जवळा बाजार. दाताला सहा दात आहे. बर, काय किंमत ठेवली हिची? 1,70,000. हे 1.5 लाख म्हणाले, तुम्ही 1.70 म्हणाल्या.
बघून घ्या, जाफरमध्ये म्हशी किती दिवस राहील खाली व्हायचे? हो हो, 10 दिवस घेईल. गाव कोणतं? बघून घ्या, मोठ्या मापामध्ये जाफर आहे, गिर जाफरमध्ये. 8 दिवस कच्चे आहे मित्रांनो, विकायचे म्हणाले. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघून घ्या. काय चाललेली आहे मामा दुधाची गॅरंटी? 8 लिटर टाईमला. मोबाईल नंबर सांगा. 9623 42 53 93. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की देणार जमून? चाल ठीक. मामा म्हशी?
म्हशी 12 होत्या.
12. आता किती आज?
आता राहिले 4.
4 राहिले, 8 दिल्या. बार लई लवकर बेपार आठ पिला आज. बघून घ्या मित्रांनो, नांदेड, गंगाखेड आणि परभणी येथे प्रसिद्ध असलेली ही दावण आहे लागण म्हशीची. रविवाले कौन से कौन से है मामू?
एक रही, एक रही, एक रही.
हाँ, कितने कितने महीने क्या भी नहीं है?
4-4 महीने के.
4-4. क्या रेट से रखे?
ये इसके बोल रहे 85.
85. हाँ हाँ, बोल रहे.
बोल रहे.
देने का रेट वो कम ज्यादा करके देने का?
देने के कम ज्यादा दे देंगे.
फिक्स क्या बोल रहे इसके?
इसके 80,000 बता रहे, कम ज्यादा हो जाएगा.
कम ज्यादा. इसके क्या बोल रहे?
इसके बता रहे 85, 80,000 रुपये, कम ज्यादा हो जाएगा.
सगळ्या मुरा म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या. ही जाफरामध्ये येते काय?
ही जाफर आहे.
हा, हिचं काय सांगितलं?
95.
95. द्या घ्यायचं?
इथे 85 द्यायची.
द्यायची 85ला. बघून घ्या. हे किती महिन्यात लग्न आहेत मला?
ही 4-4 महिन्याचे.
4-4 महिन्यात. हिचे काय सांगितलं?
हिचे 90 सांगायचे, घ्यायचे 75,000.
75. बाकी सगळ्या दिल्या तिकडे?
सगळ्या दिल्या, सगळ्या.
काय रेटनं दिल्या ह्या?
70 न 75 न 70 न 75.
बघून घ्या, पलीकडे दावणीच्या सगळ्या म्हशी मोकळ्या झाल्या देऊन ह्यांच्या. मोबाईल नंबर सांगा.
97 6 30 32 420.
97 6 30 32 426. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
बिलकुल, जमून दावणीवर नाही ना सध्या.
आता घरी दावणीवर हात काय म्हशी? परभणीला?
परभणीला आहे तर.
बरं, ये बर बर बर, भेटतील परभणीच्या दावणीवर. चालते, ठीक आहे.
भेटतान, गंगाखेडला भेटतान, परभणीला.
तुमचं पूर्ण नाव सांगा याच्यावर चॅनलवर.
अब्दुल समद.
अब्दुल समद.
परभणी.
परभणी. चालते, बघून घ्या मित्रांनो, यांच्या आता 5च म्हशी शिल्लक आहेत, बाकी सर्व म्हशी यांनी विक्री केलेल्या आहेत. जापर काय मुरा काय म्हशी लागलेल्या. कोणती ठीक आहे. बरं.